तर नमस्कार मित्रांनो, सुंदर दिवसाच्या सुंदर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणसाल, ही दोन गाडी असलं चिखलं लावून चालली ती कुठं? थांबा जरा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतो. मागणं दोन गाडीवाली दिसते ती का? ती पण म्हणली मला व्हिडिओमध्ये घे. तिथनं पुढे गेलेलं शिरबाईमध्ये हे बंगला कोणाचा सांगा, लय जुन्या काळापासून आहे. कोणाचा आहे तेवढे त्या भागात असेल त्यांनी आपल्याला कमेंट करून सांगा. त्यानंतर आपण तसंच वळणं घेत पुढे गेलो. बघा, पुढे दोन झाडं झाली. ही बी झाडं लय दिसायची आहे, जुनी आहे ती. आम्ही बघतोय अशी झाडं अशीच आहे ती. ही कुठला रोड आहे ती पण आम्हाला कमेंट करून सांगा. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आम्हाला बोरी बाग दिसली. ही बोरी बागच तर बोलू नका, जसं जलमलोय असे रस्त्याने जाताना ही बोरी बाग बघतोय आम्ही. एवढी झाडं आहे ती आणि बाबा किती पैसे करतोय आणि काय कोणास ठाव, झाडं काय काढली नाही. त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला ड्रॅगन फ्रूट दिसलं. जिकडं बघल तिकडं ड्रॅगनच लावले. पैसाच पैसा करतंय बाबा. बघा, आता काय खरं नाही. ड्रॅगन म्हणजे त्यानं असं कमवलंय का काय कोणास ठाव, जिकडं बघल तिकडं ड्रॅगनच लावलाय. बघून मन प्रसन्न वाटलं, हिरवंगार ड्रॅगनची बाग. अशी काय तर प्रगती केली पाहिजे. त्याच्या पुढं बघा, नवीन लागण अजून केली आहे ड्रॅगनची आणि 2 इन 1 केलं आहे, पेरू विथ ड्रॅगन. आता ही दोन्ही तिथलं सक्सेस होईल का हे पण मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर बघा, मेंढरवाले आजोबा दिसले. अरे लगाव, मला व्हिडिओमध्ये घेऊ नका म्हणायला लागेल. तिथनं पुढे गेल्यानंतर आमचं दोन जोडीदार माझी वाट बघत उभा राहिलो होतो पुढं. थांबा थांबा म्हणलं, आलो. हसत्यात अजून लगा, तुझी गाडी वाट बघून थांबलोय आणि तू मोरं गेला काय म्हणते ती. त्या पुढे गेलो बघा रेल्वे फुलाखाली. रेल्वे फुलाखाली असा घोळा आहे. हे रेल्वे फुलवाल्यांना, रेल्वेवाल्यांना कधी डबरी भरून घ्यायचं आणि ह्यांचं काय कळलंच नाही. कायम दलदल आणि चिखल फुलाखाली. कसं करायचं? मोहरं गेले, मागणं आमची गँग आले बघा. लगा मग आम्ही तुमचं थांबलोय आणि तुम्ही मोहर आलाय म्हणते. आता काय करायचं? कसं चिकन दिसते ते. जोड कधी फुटणारच नाही बघा, असली जोड आहे. कसं आहे, नाद करायचं नाही. असंच करत करत आपण चाललोय हॉलकडं आता. आता खरा व्हिडिओ सांगतो तुम्हाला कुठं चाललोय. आपण चाललोय साई गणेश हॉल, मेतोडे फाटा. इथं आपल्या जोडीदाराचं आहे लग्न, अमोल पवारचं. त्या लग्नासाठी आपण चाललोय. तर बघा, आपण आता गेटमधून एंट्री आत करतोय. हॉल कसा सुसज्ज आहे असं दाखवतो तुम्हाला. ही पवार रोंगे लग्न सोहळा. ह्या लग्नाला आपण हॉल बघा, एवढा खटाटोप ह्यासाठीच केलाय. त्याच्यानंतर बघा, आपण हॉलमध्ये आलोय. आपली गाडी आता पार्किंग करतोय. गाडी पार्क केली आणि निघालोय आता आपण पुढं. ही आहे आपल्या नवरदेवाची गाडी, कशी सजली, ज्या काय का नाही, नाद करा नाही. त्याच्यानंतर हे लग्न आधीच बामण काकांना सप्तफेरीचं आपलं नियोजन लावलं होतं. का तर पुन्हा फोटो काढायचे आणि ह्याच्यात मेळा तर सप्तफेरी काय होत नाही, असं नियोजन लावलं होतं. त्याच्यानंतर आपण बघा, ही डेकोरेशनचं नियोजन केलंय. कसं दिसतंय बघा डेकोरेशन, खतरनाक डेकोरेशन केलंय बरं का, काय का असं पण. त्याच्यानंतर त्यांनी आरतीचं झालं, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली आणि तिथनं नंतर मग लग्न सोहळ्याला सुरुवात करायचं असं त्यांचं नियोजन होतं. नवरदेव आणि नवरीबाई छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करतायत.
आणि सगळी माणसं एक मग्न होऊन आरतीसाठी उभे राहिलेत. हे बघा एवढी गर्दी. आबा बाबा बाबा, दोन चार गावची माणसं लग्नाला आली ती. काय आता काय कळणं, मागं बसते ती का नाही कळणं. अजून लय माणसं यायची आहेत लग्नाला. एवढी गर्दी झाली बघा. अहो माणूस काय, त्यामुळे माणूस बी लय गोळा केले होते त्यांनी, नाद करायचा नाही. त्याच्यानंतर बघा ही आमचा राहुल दादा, सगळे तांदूळ टाका उभा राहिले, ही खाली बसले. म्हणतो लागा माझा कशाला हिडू काढतोय, थांब म्हणलं तू सगळ्याला जाऊ तू. <laughs> आता काय करतोय कोणास ठाव. त्याच्यानंतर आमचा दत्तू काका, गुरव काका बघा मंगलाष्टिका बनायला लागला. लग्नाचं टायमिंग झाले, मंगलाष्टिका बनायला लागला. ती म्हटलं होता मला बी थोडं घे बरं का, म्हणून त्याला घेतला. ही मंगलाष्टिका झाल्यानंतर हो काही तसला फवारा मारलाय. काय राव, नवरा नवरी ओळखू नाही ती, काय कळतच नाही लेकरासनी काय बी करते ती. ते झाल्यानंतर आपण आलोय खर्डे सीताराम महाराजांच्या दर्शनासाठी. रांगात उभा राहून दर्शन घेऊया म्हटलं. असं दर्शन घेतल्यावर काय देव पावत नाही. तो कधी मागणं तोवर ते संगे जोरदार कसं बघते. तोवर मोहर दोन कार्यकर्ते उभा होतं, वैभव लेंडन, सुधीर पाटील. लगाव लाजू नका म्हणले, मी आपलाच माणूस आहे. त्याच्यानंतर आपण गेलो दर्शनाला मंदिरामध्ये. हे सीताराम महाराजाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलो. हे आपले काका आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्या फोटोग्राफरनं आज दर्शन घेतले मस्तपैकी. मी पण दर्शन घेतलं. आणि बघा कसा नजारा दिसतोय आपलं सीताराम महाराजांचा. तर एवढाच ब्लॉग होता. Bye bye.